रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा नक्की अशा प्रकारे दालबाटी करून खा. एका परातीमध्ये 4 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी रवा, ओवा घालायचं, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा खाण्याचा सोडा, गरम तेलाचं मोहन घालून चमच्यानं चांगलं मिक्स करायचं. नंतर हातानं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून दालबाटीचं पीठ मऊसूद असं मळून घ्यायचं. तर अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं. नंतर यावर झाकण ठेवायचं आणि अर्ध्या घंट्यासाठी भिजत ठेवायचं. अर्ध्या घंट्यानंतर एक गोळा घ्यायचा आणि पोलपटावर जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटून झाली की यावर साजूक तूप लावायचं अशा प्रकारे आणि रोल करून घ्यायचा. अशा प्रकारे सर्व रोल करून घ्यायचे आणि एका चाळणीला तेल किंवा तूप लावून यामध्ये रोल ठेवायचे आणि 10 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे. तर 10 मिनिटानंतर चाळणी काढून घ्यायची आणि हे थंड करून घ्यायचे. रोल थंड झाले की नंतर चाकून अशा प्रकारे कट करून घ्यायचे. तर संपूर्ण कट करून झाले नंतर काय करायचं, गरम तेलामध्ये आपल्याला ही दालबाटी सोडायची. संपूर्ण दालबाटी सोडून झाली की चमच्याने एक पलटी करून घ्यायची आणि दोन्ही साईडनं खरपूस अशा आपल्याला या दालबाट्या तळून घ्यायच्या तेलामध्ये. तर संपूर्ण अशी ते दालबाटी तळून झालेली बघा. आता दालबाटी खाताना काय करायचं, एका प्लेटमध्ये दालबाटी चुरून घ्यायची, यावर वरण टाकायचं आणि साजूक तुपाची धार सोडायची. तयार आहे आपली दालबाटी. तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा.